पुढे पुढच्या बातमीकडे. Mumbai गोवा महामार्गावर पुन्हा वाहतूक कोंडी पाहायला मिळते. कोकणामध्ये जाणाऱ्या मार्गावर सहा ते सात किलोमीटरपेक्षा जास्त वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. रविवार आणि मे महिन्यामध्ये शेवटचा आठवडा असल्यानं कोकणामध्ये आणि विशेष करून समुद्रकिनारी जाणाऱ्या पर्यटकांची रीघ पाहायला मिळतेय. मात्र त्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. गोवा महामार्ग रखडल्यामुळे, चौपदरीकरणाचं हे संपूर्ण काम रखडल्यामुळे या पर्यटकांना आता मात्र वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. आणि या सगळ्या संदर्भात माहिती घेतलेली आहे आमचे रायगडचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
सलग दुसऱ्या दिवशीही Mumbai गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्याची माणगाव बाजारपेठेतील दृश्य आपण पाहिलीत तर मोठ्या संख्येने वाहनं ही रस्त्यावर पाहायला मिळत आहेत. जवळपास सात ते आठ किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गेल्या दीड तासापासून अशाच पद्धतीची परिस्थिती Mumbai गोवा महामार्गावर आहे. शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी मोठ्या संख्येने Mumbai आणि पुण्याचे पर्यटक जे आहेत ते कोकणात फिरायला येत असतात आणि त्यामुळेच ही वाहतूक कोंडी सातत्याने Mumbai गोवा महामार्गावर होत आहे. जवळपास दीड तासापासून अशाच प्रकारची परिस्थिती Mumbai गोवा महामार्ग असेल किंवा मग पुन्हा महामार्ग असेल, अशाच पद्धतीने वाहतूक कोंडी सतत दुसऱ्या दिवशी या ठिकाणी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहेत. महामार्गावर आपण पाहिलं तर पोलीस देखील आहेत, वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र एकीकडे उन्हाचे चटके आणि दुसरीकडे वाहतूक कोंडी यामुळे आता प्रवाशांना जो आहे आणि पर्यटकांना जो आहे तो मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अजेश नाडकर, जय महाराष्ट्र न्यूज, रायगड.